आदमापूरच्या राणादा युवा विकास फाउंडेशनने सद्गुरू बाळूमामा मंदिर आदमापूर येथील मंदिर परिसर तसेच उड्डाणपुलाखालील भाग, मुख्य रस्ता अशा एकूणच परिसराची स्वच्छता मोहीम यशस्वी केली. फाउंडेशनचे अध्यक्ष राणादा विकास पाटील यांनी या स्वच्छता मोहिमेचे नेतृत्व केले. नव्याने स्थापन झालेल्या या मंडळाने सामाजिक विकास कार्यासाठी जोर लावला असून अत्यंत जागरूकपणे प्रत्येक गोष्टीत चांगल्या पद्धतीने सेवाभाव जोपासण्याचे कार्य सुरू ठेवले आहे. प्रत्येक अमावस्या आणि रविवारी काही भाविक भक्तांकडून अनावधानाने कचरा होतो. सद्गुरू बाळूमामांच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येने भाविक येत राहतात. त्यामुळे मंदिर आणि परिसराची स्वच्छता अत्यंत गरजेची असते. ती वेळेतच व्हावी यासाठी या राणादा युवा फाउंडेशनने आता कंबर कसली आहे. फाउंडेशनचे सारे कार्यकर्ते या स्वच्छता मोहिमेत सहभागी झाले. ग्रामस्थ आणि भाविकांनी या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त केले. यावेळी बाळूमामा देवस्थान मंडळानेही या स्वच्छता मोहिमेचे कौतुक केले. सेवक वैभव कांबळे, संभाजी कांबळे, अवधूत, स्वप्नील, पवनराज पाटील यांचे मोलाचे सहकार्य लाभल्याचे फाउंडेशनचे अध्यक्ष विकास पाटील यांनी सांगितले. लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.